नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आशा करते तुम्ही स्वस्थ आणि आनंदी असाल. 3 दिवस झाले सतत सकाळी आणि संध्याकाळी पाऊस येतो. दुपारी मात्र छान ऊन निघते. सकाळी नेमकं फिरायला जायच्या वेळेवर पाऊस येतो. मग आपणही आळस करतो, चला पाऊस आहे फिरायला जायचं नाही तर थोडा वेळ झोप घेऊया. मग उठायला उशीर आणि सर्व कामाला उशीर आणि मग आपलं सारं रुटीनच बिघडून जातं. आळस असा असतो की त्याला बोट दिला तर पूर्ण हातच पकडतो. आणि आज रविवार होता, त्यामुळे अजून अंगात आळस संचारतो. तसं आधी ठीक होतं की हप्ताभर मुलांसाठी लवकर उठायचो, पण आता काही तसं नाही. पण अजूनही रविवार हा आळस घेऊनच येतो. पण मग नंतर चिडचिडही तेवढीच होते. तुमच्यासोबत असं होतं काय? दिवस कुठलाही असो, काम ही सारखीच असतात. वेळ मात्र विनाकारण वाया जातो. तर चला, आज मी नाश्त्यासाठी करीत आहे मस्त चना पोहा. त्यासाठी रात्री चणे भिजत घातले होते. आता ते मी कुकरला लावते. चणे कुकरमध्ये उकळताना मी त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि सोबतच मी मीठ घालते, 1-2 तेजपत्ता घालते आणि अर्धी छोटी चमच गरम मसाला घालते आणि मग मी चण्यांना उकळायला ठेवते. एक सिटी नंतर गॅसची फ्लेम मग मी लो करते आणि छान 10 ते 15 मिनिटं लो फ्लेमवरच चण्यांना शिजू देते. पाऊस काही थांबत नाही आणि किराणा अजूनही तसाच पडून आहे. आता हा पसारा नकोसा वाटत आहे. मग म्हटलं आज नाही काही तर कमीत कमी शेंगदाणे तरी एअर फ्रायर मधून भाजून ठेवावे. एअर फ्रायर मध्ये भाजून ठेवले तरी शेंगदाणे काही खराब होत नाही. बाकीच्या डाळी आणि कडधान्य आहे त्यांना अधामधात जेव्हा ऊन निघेल तेव्हा ऊन दाखवून वाळवून ठेवून देईल. पोहे माझे करून झाले. चना मसाला पण माझा जवळपास तयार झालेला आहे. तसा हा नागपूरचा फेमसच आहे तर्री पोहा, पण मी आज चणे तर्रीवाले नाही केले, चना मसालाच केला आहे. कारण नंतर मी दुपारी जेवणात पुऱ्या करणार. चणेपुरी हे दुपारचं जेवण होऊन जाईल. आज मी स्वयंपाकाचा शॉर्टकट घेत आहे, कारण आजपासून माझे सफाई अभियान सुरू होणार आहे आणि आज मी सुरुवात करणार आहे माझ्या पॅन्ट्रीपासून. तर चला मी तुम्हाला दाखवते माझी स्टोर रूम किंवा पॅन्ट्री कुठे आहे. इकडे बघा, वर आहे आमचं डायनिंग रूम आणि इथून वर जाणाऱ्या पायऱ्या आहेत. त्याच्या खाली आम्ही हे स्टोर रूम किंवा पॅन्ट्री केलेली आहे. इथे समोरच मी एक तांदळाची कोठी ठेवते आणि त्यावरच मी आलू कांद्याची टोपली ठेवलेली आहे. आणि इकडे बघा, ही आहे माझी पॅन्ट्री. आमचं घर खूप छोटं आहे, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढ्या जागेचा आम्ही उपयोग करून घेतला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रीयन घरामध्ये अशी पॅन्ट्री खूपच आवश्यक असते, कारण आपल्याकडे डब्यांचा संग्रह हा फार असतो. चणे पोहेचा छान नाश्ता केला आणि आता लागली मी माझ्या सफाई कामाला.
मी संपूर्ण पॅन्ट्री एकदम पूर्ण खाली करत नाही, एक एक रांग खाली करते, त्याला व्यवस्थित झाडून क्लीन करते. त्यानंतर शेल्फला छान डिटर्जंटच्या पाण्याने पुसून काढते, मग कोरड्या कपड्यांनी व्यवस्थित पुसून घेते. कपाटे वाळेपर्यंत थोडा वेळ होता, तेवढ्या वेळात ऊन दिसली तर म्हटलं थोड्या डाळी बाहेर नेऊन ठेवूनच द्याव्या. मग मी परातीत सर्व डाळी काढून घेतल्या आणि बाहेर अंगणात नेऊन ठेवून दिल्या. काही छोटे मोठे जे सामान होते आणि त्याच्या भरण्या मी आधीच घासून ठेवल्या होत्या, ते सामान मी त्या भरण्यांमध्ये भरून घेतलं. तोपर्यंत शेल्फ छान वाळून गेल्या. पेपर लावायच्या आधी मी लक्ष्मण रेषा ओढून घेते, त्यामुळे मुंग्या वगैरे इथे होत नाही. तशी ही स्वच्छता माझी प्रत्येक महिन्याचीच असते, म्हणून तसा काही खूप कचरा किंवा धूळ वगैरे नसते. आणि नेहमीची स्वच्छता असल्यावर असं सणावारासाठी काही मला विशेष स्वच्छता करावी लागत नाही. कपाटात मी न्यूजपेपरच टाकते. तशा आजकाल खूप छान छान लायनर मिळतात, पण आपल्याला सवय झालेली असते जपून संसार करण्याची. जेव्हा पेपरने काम चालते तर विनाकारण पैसे कशाला खर्च करायचे. त्यानंतर मी सर्व डब्बे व्यवस्थित पुसून आपापल्या जागेवर ठेवून दिले. आज मी फक्त पॅन्ट्री क्लीन केली, सर्व डब्बे पुसून आपापल्या जागी ठेवून दिले आणि उद्यापासून मी दररोज एक एक शेल्फचे डब्बे आणि भरण्या घासून स्वच्छ करेल. एकाच दिवशी पॅन्ट्रीची स्वच्छता आणि सर्व डब्बे घासणे शक्य होत नाही. कुणाची मदत नसताना एकटीने सर्व कामे करणे शक्य होत नाही, म्हणून मी छोट्या छोट्या पोर्शन मध्ये सर्व कामे करते. तेवढ्या वेळात परत आभाळ आलं तर मी भरकन बाहेर गेले आणि ज्या वाळू घातलेल्या डाळी होत्या त्या उचलून घेतल्या आणि आतमध्ये घेऊन आली. नाहीतर मी कामातच राहिले असते आणि डाळी ओल्या होऊन गेल्या असत्या. तर बघा, माझी पॅन्ट्री आता व्यवस्थित क्लीन आणि रिऑर्गनाइज झालेली आहे. सर्व सामान मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. डबे उद्यापासून मी घासायला सुरुवात करणार, मग त्यानंतर ही आणखीन छान दिसणार. एक्स्ट्रा क्लिनिंगचे काम आपण कितीही करो, daily routine चे काम तर हे आपल्याला करावेच लागतात, ते काही आपल्याला टाळता येत नाही. पॅन्ट्रीची क्लिनिंग आटोपली, नंतर मग किचन, गॅस ओटा वगैरे सगळं व्यवस्थित मी स्वच्छ करून घेतला. भांडी पडलेली होती ती सुद्धा मग मी घासून घेतली. सर्व कामं आटपेपर्यंत जेव्हा मी आंघोळ करून बाहेर आली तेव्हा घड्याळीत बघितले तर 5 वाजले होते. तर आज मला सर्व कामे करेपर्यंत संध्याकाळचे 5 वाजले. चला, आजचे दिवसभराचे माझे काम संपले. व्हिडिओ पण मी इथेच थांबविते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.